Welcome to Rashmi's Rasoi. आपण नेहमी सिद्धीविनायक मंदिरात गेलो का त्याच्या बाहेर जसे Mawa modak मिळतात तसेच मी तुम्हाला अगदी दहा मिनिटात बनणारे मावा मोदकची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. अगदी सिंपल सोपे असे घरगुती माव्याचे मोदक बनवण्यासाठी आपण हा शंभर ग्राम मावा घेतलाय. हा मी दादरच्या दुकानात म्हणजे दादरला जे सामनचं दुकान आहे ना तिथून हा मावा घेतला आणि त्यांना मावा घेताना सांगायचं आहे का आपल्याला मोदक किंवा पेढे बनवण्यासाठी मावा हवा, कारण का मावा गुलाबजामसाठी देखील मिळतो, तो थोडा वेगळा असतो. त्यासाठी मी हा शंभर ग्राम खास मोदक बनवण्यासाठी हा मावा किंवा खवा घेतलाय. आपल्या आवडी आणि गोडीप्रमाणे आपण साखर यूज करणार आहोत. नॉर्मलच साखर मी मिक्सरला बारीक अशी वाटून घेतली आहे. नंतर food yellow colour, lemon yellow colour असतो ना तो घेतलाय. अगदी अर्धा चमचा तूप, दोन चमचे मिल्क पावडर, वेलची जायफळ पूड आणि थोडं गार्निशिंगसाठी आपण हा केसर यूज करणार आहोत. गॅसवर आपण हा पॅन गरम करत ठेवलाय. अगदी अर्धा चमचा एवढंच तूप घेणार आहोत आपण यात आणि थोडंसं पॅनला पसरून घ्यायचं आहे, म्हणजे आपला मावा कुठेच चिकटणार नाही. पॅन पण छान गरम झालाय, तूप पण, आणि गॅसची फ्लेम अगदी लोवरच आपल्याला ठेवायची आहे. आणि हा जो मावा आपण घेतलाय तो ॲड करूया. आता अगदी गॅसची फ्लेम लो करून हा मावा आपल्याला छान सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. मी मुद्दामच आज तुम्हाला शंभर ग्राम माव्याचेच मोदक दाखवते, कारण का कधी कधी खूप जास्त क्वांटिटी दाखवले तर काही लोकांना जमत नाही. अगदी थोडेसेच दाखवले तर सुरुवातीला ते ट्राय करून तरी बघतात, म्हणून मी हा शंभर ग्रामच मावा घेतलाय. आता छान सॉफ्ट होईपर्यंत ह्याला परतून घेऊया. हे बघा, जसजसं आपलं हे मावा गरम होतो तसतसं हा थोडासा असं पातळ होतो, म्हणजे खूप पातळ नाही पण नॉर्मलपेक्षा आपण जेव्हा विकत आणतो तेव्हा तो थोडा घट्टसर असतो. आणि असा तुपावर परतून घेतला का थोडी त्याची कन्सिस्टन्सी बघा अशी पातळ होते. आणि हा छान परतून घ्यायचा आहे, म्हणजे पुन्हा त्याला घट्टसरपणा येईपर्यंत. दोन ते तीन मिनिटं झालेत आपण हा मावा परतून घेत होतो. हे बघा, त्याला स्वतःचं पण तूप सुटलंय. आता ह्याच्यामध्ये आपण दोन चमचे ही मिल्क पावडर ॲड करणार आहोत.
मिल्क पावडर ॲड केल्यानंतर पुन्हा हा मावा व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे एक मिनिटभरासाठी तरी. फक्त लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम आपल्याला अगदी लोवरच ठेवायची आहे. जेव्हा पण आपण मावा परततोय किंवा मिल्क पावडर ॲड केल्यावर देखील हे आपण परतून घेतोय तेव्हा एक ते दोन मिनटं झाली आहेत आपण मिल्क पावडर ॲड केल्यानंतर हा मावा छान परतून घेतलेला. आता छान मिल्क पावडर आणि मावाचं एकजीव झालाय. आता ह्या स्टेजला आपण गॅसची फ्लेम स्विच ऑफ करणार आहोत आणि हा तुपावर परतून घेतलेला मावा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. तुपावर थोडा परतून घेतलेला हा मावा थोडा गार झालाय, म्हणजे आपण हात लावू शकतो ना एवढाच गार करायचा, एकदम खूप जास्त पण गार करायचा नाही. आता आपल्या आवडी आणि गोडीप्रमाणे आपण ह्याच्यात साखर ॲड करणार आहोत. आणि लक्षात ठेवा, जरी तुम्ही पिठी साखर घ्या किंवा आपली नॉर्मल साखर मिक्सरला लावून, ती आहे ना अशी चाळूनच घ्यायची आहे, म्हणजे थोडेही लम्स राहत नाहीत आणि आपल्या मोदकाच्या ह्या बॅटरमध्ये व्यवस्थित एकजीव होते. सुरुवातीला आता मी शंभर ग्राम माव्याला पन्नास ग्रामच साखर यूज करणार आहे आणि आपल्या गोडीप्रमाणे आपण टेस्ट करून बघायचं आहे का साखरेची आपल्याला किती गरज आहे ती. आता ह्याच्यामध्ये आपण हा फूड कलर टोटली ऑप्शनल आहे. तुम्हाला जर पांढरे शुभ्रच मोदक ठेवायचे असतील तर तुम्ही ठेवले तरी चालू शकते. मी अगदी दोनच थेंब ह्याच्यात हा फूड येलो कलर ॲड करते. नंतर ही वेलची पूड आपण ॲड करूया. आता हे सर्व मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलेत. आता आपण हाताने ह्याला मळून मळून घ्यायचं आहे आणि छानसा गोळा तयार करून घ्यायचा आहे. मी हे चाखून देखील बघितलं, म्हणजे जर शंभर ग्राम मावा असेल तर माझ्या हिशोबाने पन्नास ग्राम साखर ह्याला बस होते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त साखर करू शकता. असं छान मळून मळून घेतलं ना का साखर पण त्या माव्यामध्ये छान एकजीव होते आणि थोडासा सॉफ्टनेस येतो, म्हणजे मोदक पण इझिली बनले जातात.
व्यवस्थित मळून मळून आपण हा छानसा हे बघा गोळा तयार करून घेतलाय. आता हा मोदक बनवायचा आपण हा साचा घेतला आहे. ह्याला मी ऑलरेडी तुपाने ग्रीस केलंय. ह्याच्यात फक्त गार्निशिंगसाठी आपण केसरची एक कांडी लावूया आणि जर केसर नसेल लावायचा तर तुम्ही पिस्ता देखील लावू शकता ह्याच्यावर. दोन्ही साईडला मी ह्या एक एक कांड्या ठेवते आणि नंतर ह्यात आपण हे थोडंसं बॅटर घेणार आहोत. व्यवस्थित प्रेस करून घ्यायचंय आपल्याला. हे बघा, असं प्रेस करून घेतलं का हा साचा आहे हा आपल्याला बंद करून घ्यायचा आहे आणि एक्स्ट्राचं जे पण ह्याचं मिक्सचर जे निघते ते काढायचं आहे. आणि ही मागची बाजू आहे ही अशी छानशी आपल्याला प्रेस करून घ्यायची आहे. आणि हे बघा, आता लगेचच हा मोदक उघडून दाखवते मी तुम्हाला. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा हा आपला मोदक तयार झालाय. अगदी अलगद हाताने हा मोदक आपण काढून घेणार आहोत. आणि हे बघा, झटपट असा आपला हा माव्याचा मोदक तयार झालाय. हा एका प्लेटमध्ये मी काढून घेते आणि अशाच पद्धतीने उरलेले मोदक देखील तयार करून घेणार आहोत. एक एक करून सर्व मोदक आपले हे व्यवस्थित रेडी करून झालेत. आता हे रेडी झालेले मोदक आपण एका सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहोत. सुंदर असे तयार झालेले हे आपले Mawa modak आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. तुम्ही बघू शकता का अगदी आपल्याला सिद्धीविनायक मंदिराच्या बाहेर मिळतात तसेच हे मोदक तयार झालेत. तुम्हाला पण जर मी बनवलेले हे मावा मोदकची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण माझ्या पद्धतीने या गणेश चतुर्थीला नक्की हे Mawa modak घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेले हे Mawa modak कसे झालेत ते. तुम्हाला जर मी बनवलेल्या ह्या मावा मोदकचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.